अनेक वर्ष जे आहे त्या या ठिकाणी लढते आणि जिंकते मोठ्या फरकाने. सगळे शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आर पी I असेल, या ठिकाणी जर बघत असाल कालच आणि त्याच्या अगोदर देखील मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, कुमार आयलानी असतील, जमनू पुरस्वानी असतील, त्याचबरोबर उल्हासनगरचे सगळे पदाधिकारी असतील, प्रदीप रामचंदानी असतील, सगळ्या शहरांमध्ये जे आहे त्या ठिकाणी युतीच्या बैठका पार पडल्या. आणि त्याचबरोबर काल देखील पूर्ण उल्हासनगरमध्ये जे आहे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानीजी, प्रदीप रामचंदानीजी, जमनूपूर त्यांचे सगळे नगरसेवक वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन जे आहे ते गाठीभेटी त्या ठिकाणी आमच्या सकाळपासून जे आहे ते सुरू होत्या त्या ठिकाणी. तर त्याच्यावरून कधीच असा विषय नव्हता. सगळे लोक जे आहे ते कामाला जे आहे ते ऑलरेडी त्या ठिकाणी लागली होती. घोषणा फक्त व्हायची होती त्या ठिकाणी. आणि मला वाटतं <clears throat> त्याही गोष्टी ज्या आहेत आता क्लिअर झालेल्या आहेत आणि सगळे जे आहे ते जोमाने कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I आणि जे काही घटक पक्ष आहेत, एन सी पी वगैरे सगळंच, सगळ्यांच्या सहकार्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जी आहे ही महायुतीची जागा जी आहे ती निवडून येईल.
तरी सुद्धा उद्या जो काल जो गोंधळ झाला, जो भाजपाचे काही कार्यकर्ते त्यांचं म्हणणं आहे की भाजपाचा उमेदवार असला पाहिजे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया त्यांची सगळी कसं हे करणार आहे?
मला वाटतं त्यामधलं कोणीच जे आहे ते भाजपचा कार्यकर्ता नसेल आणि ते जे गोंधळ करत होते ते जे आहे हे आमदार समर्थक जे आहे ते त्या ठिकाणी जमा झाले होते. आणि गोंधळ कशासाठी? का डेव्हलपमेंट झाली नाही मतदारसंघामध्ये त्याच्यासाठी गोंधळ करताय? कशासाठी गोंधळ करताय? गोंधळाचा एकच विषय होता की त्या ठिकाणी जो गोळीबार झाला, त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या त्या कुठेतरी ज्या आहेत, गोळीबार मी करायला लावला, मी नाही करायला लावला ना. त्यांनी जे केलं आहे पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्याची सजा जी आहे ती त्यांना त्या ठिकाणी भेटते. अशा या मत निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण असे लोक करत असतील, मी तर म्हणतोय की ते भाजपचे पदाधिकारी न नव्हते, पण जरी असतील तर वरिष्ठांनी त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी समज पण दिली पाहिजे की अशा प्रकारे जे आहे ह्या युतीचं वातावरण जे आहे ह्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं आहे. डेव्हलपमेंट झाल्यामुळे जे आहे लोकांमध्ये चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. लोकांना जिथे जिथे मी भेटतोय तिथे तिथे जे आहे लोक खूप स्वयंस्फूर्तीने उत्साहाने जे आहे त्या प्रचारामध्ये जे आहे ते सहभाग घेत आहेत. आणि ह्यावेळी एक वेगळा विश्वविक्रम जे आहे ते त्या ठिकाणी रचण्याचं जे आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे. त्या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे ते त्यांना या ठिकाणचा महायुतीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये कुठल्या आपल्या अजेंड्यासाठी, पर्सनल अजेंड्यासाठी या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्याचं काम देखील वरिष्ठ भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. मी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी मला वाटतं आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलेल्या असतील आणि सगळ्यांनी जे आहे.